प्रेम सोपं नाही. प्रेम हा दोन अक्षरांचा खेळ असतो, पण निभावणं हे प्रत्येकाला जमेल असं नाही, हो ना? मग तो आईवडिलांसाठी असो, बहीण भावासाठी असो, नवरा बायकोसाठी असो अथवा प्रियकरांसाठी असो, हा खेळ तिथेच टिकतो जिथे खालील गोष्टी ज्या मी तुझ्यात शोधते त्या गोष्टी माझ्यातही असणं आवश्यक आहे बरं का. फक्त तुझ्याकडून अपेक्षा करणं आणि मी ज्या अपेक्षांचं ओझं तुझ्यावर लादलंय ते माझ्यातही असणं तेवढंच गरजेचं आहे. मी तुझ्याकडून जर या अपेक्षा ठेवते तर तुलाही माझ्याकडून या अपेक्षा आहेत किंवा असतील, हो ना? तर त्या कोणत्या बघूयात का? चला, तुमच्या सेम असतील असं नाही, वेगळ्याही असू शकतात. तर माझ्याबरोबर शेअर नक्की करा, मला खूप आवडेल. आयुष्यात प्रत्येकाला समंजस जोडीदार लाभावा अशी अपेक्षा असते. हे जर आपण गृहीत धरलं तर ढोबळमानाने त्या जोडीदारामध्ये हवी असलेली काही वैशिष्ट्ये: समजूतदारपणा, जो माझ्यात नाही पण मला मात्र तुझ्यामध्ये हवाय, म्हणजे माझ्या जोडीदारामध्ये हवाय, पण जर समोरच्या जोडीदाराचीही हीच अपेक्षा असते त्याचं काय? स्वतः नेहमी आनंदी असणारा, मात्र मी मात्र कायम तोंड पाडून बसलेली किंवा छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड करत बसणारी, पण जोडीदार मात्र आनंदी हवाय. मग समोरच्या जोडीदाराची हीच अपेक्षा असते, हो ना? सर्वांशी प्रेमाने वागणारा, मला तर बाबा माझे नातेवाईक आले की यांनी त्यांच्याशी प्रेमाने बोललंच पाहिजे, जेणेकरून त्यांना वाईट वाटलं नाही पाहिजे. अगं पण त्याच आयुष्यात भरासाठी साथ द्यायचा विचार करतोय, त्यांच्याच घरात जाऊन जर रुसवे फुगवे करत बसले आणि तुझ्याच नातेवाईकांनी त्यांचा अपमान केला तर मग तू काय करशील? तुम्हाला नेहमी खुश ठेवणारा, हो माझी अपेक्षा जशी आहे तशीच तुझी असेल यासाठी मीही मला जोडीदार हवाय पण तुझीही अपेक्षा माझ्याकडून असेल असा विचार करून दोघेही एकमेकांसोबत खुश राहू, हो ना? फक्त एकतर्फी अपेक्षांचं ओझं आपण एकमेकांवर लादत तर नाही ना? तुमचा राग सहन करणारा, हो माझी अपेक्षा हीच आहे की मी रागवले की तू शांत बसावंस, काही आर्ग्युमेंट्स नाही. पण मला हे कधी कळणार की हाच नियम मलाही लागू होतो? याचाच अर्थ जेव्हा तूही चिडलेला असशील कामानिमित्त किंवा कुठल्याही कारण असो, तेव्हा मीही तुझा राग सहन करेन, काही आर्ग्युमेंट्स नाही, हो ना?
तुमच्या आवडीनिवडी जोपासणारा. हो, माझी अपेक्षा आहे मला आवडणाऱ्या सगळ्याच गोष्टीला तू साथ द्यायला हवी बरं का, ही माझी अपेक्षा आहे तुझ्याकडून. पण समोरच्या जोडीदाराचीही अपेक्षा माझ्याकडून तीच आहे. मग मी पण कधी मित्रांबरोबर फिरायला जायचं 2 दिवस ठरवलं तर तू लगेच हो म्हणशील का? आणि हो म्हणालास तर तुम्ही या अपेक्षा जोडीदाराकडून ठेवू शकतात. तुम्ही आहात का बरं सहमत? तुमच्यावर अतोनात प्रेम करणारा. हो, माझीही हीच अपेक्षा आहे. माझ्यावर माझ्या जोडीदाराने खूप प्रेम केलं पाहिजे. पण याचा अर्थ असाही होतो की मीही तुझ्यावर तेवढंच प्रेम केलं पाहिजे जी तुझी माझ्याकडून अपेक्षा आहे त्यापेक्षा थोडं जास्तच, हो ना? थोडक्यात सांगायचं तर अतिशय हेवा वाटावा असा जोडीदारचं व्यक्तिमत्व असावं अशी माझी अपेक्षा आहे किंवा तुझी पण तीच आहे. हीच अपेक्षा प्रत्येकाची असल्यामुळे हाच नियम आपल्यालाही लागू पडायला हवा. आपल्यावर प्रेम करणारी व्यक्तीही कदाचित हीच अपेक्षा करत असेल, मग आपण का नाही स्वतःचं व्यक्तिमत्व हेवा वाटेल असं बनवू शकत? नथिंग is impossible, कारण ते काही अवघड नाहीये. Like, share, subscribe.